जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवारांकडून करभरणा आणि दस्तावेजांची जुळवाजुळ केली जात आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमुळे नगरपालिकांच्या तिजोरीत मोठ्या प्रमाणावर भर पडणार आहे. कर भरण्यासाठी आणि कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी इच्छुक उमेदवारांची गर्दी दिसून येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील चार नगरपालिकेच्या निवडणुका होत असल्याने, उमेदवाराकडून कागदपत्र जुळवाजुळव करण्यासाठी धडपड केली जात आहे. 17 नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. यासाठी सर्वच इच्छुक उमेदवाराकडून कागदपत्रांची जुळवाजुळव केली जात आहे, तर दुसरीकडे कर भरण्यासाठी आणि कागदपत्र काढण्यासाठी उमेदवारांची चांगलीच गर्दी होताना दिसून येत आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नगरपालिकेच्या तिजोरीत चांगलीच भर पडणार असल्याचे दिसून येत आहे. नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार, नवापूर, तळोदा आणि शहादा नगरपालिकेच्या निवडणुका होत आहे. या पालिकेच्या आर्थिक तिजोरीत मोठी भर पडणार असल्याने, इच्छुक उमेदवारांवर मोठ्या प्रमाणात कर बाकी असून, त्यामुळे उमेदवारांकडून कर भरण्यासाठी एक कागदपत्रांची ओळख करण्यासाठी धडपड केली जात आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.